नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा संपूर्ण गणित या कोर्समधील पहिला टॉपिक संख्या व संख्यांचे प्रकार भाग एक आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी एक सर्वात महत्त्वाचा घटक, हा कोर्स पेड कोर्स आहे पण तुमच्यासाठी फ्रीमध्ये उपलब्ध होऊ शकतो. जर हा कोर्स तुम्हाला फ्रीमध्ये हवा असेल तर मी या व्हिडिओमध्ये तीन प्रश्न विचारणार आहे. तिन्ही प्रश्नाचे योग्य उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे आहे आणि फ्री कोर्स कसा मिळवता येईल ते सर्व मी यात तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता मित्रांनो, संख्या टॉपिक म्हणलं तर सगळ्यात पहिलं संख्या येते ती म्हणजे नैसर्गिक संख्या. तर नैसर्गिक संख्या कोणती असते? निसर्गातील घटक मोजण्यासाठी ज्या संख्या वापरल्या जातात त्यांना आपण नैसर्गिक संख्या असे म्हणतो. आता निसर्गातील घटक म्हणजेच काय, जसं की कोणतेही घटक मोजायचे असतील, विद्यार्थी, झाड वगैरे, तर आपण मोजणी सुरू कुठून करतोय? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात या प्रकारे आपण मोजणी सुरू करतो. मग आता यासाठी एक घटक आपल्याला लक्षात असला पाहिजे की मोजणी सुरुवात होते एक पासून आणि ही मोजणी कुठेपर्यंत जाते? अनंतपर्यंत. म्हणजे आपल्याला ह्याचा स्थान नाही आहे, ह्या अथांग संख्या आहेत, म्हणजे हे संख्या कुठपर्यंत जातील आपल्याला माहिती नाही. त्यासाठी निसर्गातील घटक मोजण्यासाठी म्हणजे सुरुवात मोजण्याची कुठून होते? एक पासून. म्हणून सर्वात लहान नैसर्गिक संख्या असते एक आणि ही कुठे अस कुठपर्यंत जाते? सर्वात मोठी संख्या आपल्याला सांगता येत नाही, म्हणून या संख्येची व्याख्या आपण या स्वरूपाने करतो. मग आता याच्यामधले जे प्रकार आहेत, कोणकोणत्या प्रकाराने आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात बघा. आता बघा, बेसिक मी बेसिकपासून यासाठी जातोय, ज्या विद्यार्थ्यांना काहीच येत नाही गणित किंवा ज्यांना गणित शिकायची इच्छा आहे परंतु त्यांना समजत नाही, हे ॲडव्हान्स विद्यार्थ्यांसाठी बिलकुल नाही आहे कोर्स. हां, ॲडव्हान्स विद्यार्थ्यांसाठी कधी होईल, जेव्हा मी ॲडव्हान्स लेवलचे प्रश्न होईल घेईल त्यावेळेस, पण त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणं गरजेचं आहे. अजून जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये मी बेसिकपासून याच्यासाठी जातोय ज्यांना काही येत नाही तिथून, आणि प्रश्न असा नाही की नैसर्गिक संख्यांची बेरीज आपण डायरेक्ट सूत्र वापरले एन कंसामध्ये एन प्लस एक भागिले दोन असंच करून येतं, परंतु काही प्रश्न ज्यावेळेस फिरून विचारले जातात मग प्रश्न कोण्या कोण्या पद्धतीने आजपर्यंत आलेले आहेत हे सगळे प्रश्न मी कव्हर करणार आहेत. म्हणून सांगतोय की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण पुढचा प्रश्न बघूया. आता टाईप नंबर एक काय, नैसर्गिक संख्यांची बेरीज. आता याच्यामध्ये नैसर्गिक संख्यांची बेरीज आहे, पण टाईप नंबर एक कुठून बोलतोय आपण बघा, नैसर्गिक संख्यांची बेरीज एक पासून एन पर्यंत. आता बघा, सुरुवात प्रश्नाची झाली आणि टाईपची पण सुरुवात झाली आपली. तर एक पासून एन पर्यंत म्हणजे काय, सुरुवात संख्यांची कुठून झाली पाहिजे, एक पासून आणि एन पर्यंत. आता एन म्हणजे काय, प्रश्नामध्ये दिलं जातं दहा पर्यंत, वीस पर्यंत, तीस पर्यंत असं आपल्याला सांगितलं जातं, तिथपर्यंतच आपल्याला बेरीज करायची आहे, बरोबर. मग समजा एक ते तुम्हाला सांगितलं असेल पाच, बरोबर. मग एक ते पाच सांगितलं तर तुमचं या ठिकाणी एन काय झालेलं आहे पाच, म्हणजे शेवटची जे क्रम सांगतात शेवटची नैसर्गिक संख्या कोणती आहे त्यालाच आपल्याला काय म्हणायचं आहे, एन म्हणायचं आहे. म्हणजे एक पासून एन पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज. मग एक पासून एन पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांच्या बेरीजसाठी फॉर्म्युला तुम्ही काय वापरणार, एन कंसामध्ये एन प्लस एक भागिले दोन. आता एन कंसामध्ये जर एन प्लस एक जर तुम्ही फॉर्म्युला वापरत असाल भागिले दोन, तर यामध्ये एन ला तुम्हाला काय म्हणायचंय, एन म्हणायचंय शेवटची नैसर्गिक संख्या. मग आता शेवटची नैसर्गिक संख्या कोणती घेतो, तर एनच्या ठिकाणी आपल्याला काय घ्यायचं आहे, जे प्रश्नामध्ये क्रम दिलेला आहे, म्हणजे या ठिकाणी जर पाच म्हणलं तर आपल्याला पाच घ्यायचं आहे, जे प्रश्नात क्रम सांगितलेला असतं ते घ्यायचं आहे, बरोबर. आता हे आपण पुढं एक्झाम्पलने बघूया. मग पुढचा एक्झाम्पल काय आहे, उदाहरण काय आहे, एक ते दहा पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज. म्हणजे सुरुवात एक पासून झाली आणि एनचा जो क्रम आहे तो किती दिला आहे दहा, म्हणजे या ठिकाणी तुम्ही एनच्या ठिकाणी किती वापरणार आहात दहा. आता फॉर्म्युला काय होता परत एकदा लिहितोय मी, नोट करत चला. एन कंसामध्ये एन प्लस एक भागिले दोन, जे नवीन असतील त्यांना फॉर्म्युलाची गरज पडते, जे जुने आहेत त्यांना फॉर्म्युलाची गरज पडत नाही. आता एनच्या ठिकाणी मला ठेवायचं आहे दहा कंस, कंस म्हणजे नेहमी गुणाकार असतो मित्रांनो. आता मला सांगा त्याच एन मध्ये एक ऍड करायचं आहे म्हणजेच काय, पुढची संख्या, एक ऍड केलं म्हणजे काय मिळतंय आपल्याला पुढची संख्या, म्हणजे इथे जे संख्या लिहितोय आपण डायरेक्टली त्याच्या पुढची संख्या लिहा आणि भागिले नेहमी काय करायचं आहे दोन. मग अशा कंडिशनमध्ये ज्यावेळेस भागाकारात दोन लिहिले तर या दोन्हीपैकी एक संख्या आपली समसंख्या असते मित्रांनो, तर तुम्हाला भाग द्यायला सोपं पडतं. बे एक बे, बे पंचे दहा, अकरा पाची किती आलेला आहे पंचावन्न. म्हणजे जर तुम्ही एक पासून दहा पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची जर बेरीज केला तर त्याचं उत्तर किती येणार आहे पंचावन्न, बरोबर आहे. आता फॉर्म्युला न वापरता म्हणजे काय, आपण डायरेक्टली ही स्टेप मांडू शकतो. आता मग ही फॉर्म्युला आपण हळूहळू म्हणजे एक स्टार्टअप करण्यासाठी फॉर्म्युलाची गरज आहे, नंतर तुम्हाला गरज लागणार नाही. मग सर पुढचं उदाहरण काय आहे त्याच प्रकारे, तर या ठिकाणी काय दिलेलं आहे एक ते पंधरा, म्हणजे एनला तुम्ही काय म्हणणार आहात पंधरा, तर पंधरा गुणिले डायरेक्टली लिहिलं किती सोळा आणि भागिले दोन. आता तुम्हाला माहिती आहे की एक समसंख्या असतेच, बे एक बे, बे आठी सोळा. मग पंधरा गुणिले जर आठ केलात तर पंधरा आठी एकशे वीस, ज्यांना पाठ आहे ठीक आहे, ज्यांना पाठ नाही त्यांनी काय करणार पंधरा गुणिले आठ, मग आठचा पाढा बोला, आठा पंचे चाळीसला शून्य आणि हाताले चार, परत आठ एक आठ आणि वरचे चार म्हणजे झाले किती बारा, त्यात पण एकशे वीस. पाढे आले तेवढं चांगलं आहे, नाही आले तर तुमच्यासाठी असा ऑप्शन असतो, पण व्यवस्थित गुणाकार करायला शिका. आणि काही जण हे जे मांडून करताना हे टाइम वेस्ट आहे, हे मांडू नका, शक्यतो आडवा गुणाकार शिका ज्या पद्धतीने मी दाखवतोय. तुम्ही हळूहळू सराव करा तर याच्यामध्ये तुम्ही पण फास्ट व्हाल, काही प्रॉब्लेम नाही.
पुढचा प्रश्न दिलेला आहे बघा. आता हा तुम्हाला सांगितलं होतं मी की मध्ये मी तीन प्रश्न विचारणार आहे, ते तिन्ही प्रश्नांचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे आहेत आणि नंतर पूर्ण शेवटी मी सर्व सांगेल की फ्री कोर्स तुम्हाला कसा मिळवता येईल. तर तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे एक ते पन्नास पर्यंतच्या नैसर्गिक संख्येची बेरीज किती, हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तर मित्रांनो टाईप टू आहे बघा, पहिल्या यन क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. मग पहिल्या यन क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज बघा इथेच दिलेलं आहे, पहिल्या यन. तर पहिल्या यन म्हणजे काय, जसं की नैसर्गिक संख्या तुम्हाला माहिती आहे ते लिहितोय मी, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ असंच नैसर्गिक संख्या आपल्या गेलेल्या आहेत. बघा पहिल्या तीन हेच ना, पहिल्या चार बरोबर आहे, किंवा पहिल्या सहा असं शब्द येतो. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला एक असं लिहून येणार नाही, तर डायरेक्टली यनचा क्रम देतो, त्याच तुम्हाला काय वापरायचा आहे, यन म्हणून वापरायचा आहे. मग सुरुवातीपासून पहिल्या म्हणल्यामुळं आपली क्रम कुठून सुरू झाला, एक पासून, एक पासून पाच पर्यंत म्हणण्याऐवजी काय होतात, पहिल्या पाच. म्हणजे अशा स्वरूपात सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, जसं की पहिल्या नऊ, बरोबर, म्हणजे पूर्ण नऊ संख्यांची काय करायची आहे बेरीज. मग अशा प्रकारामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, यनला काय म्हणायचं आहे, इथे दिलेली शेवटची संख्या. जर तुम्हाला पहिल्या यन म्हणलं तर जे दिले तेच यन मानायचं आहे. क्लिअर झालं? मग इथे पण आपण तोच फॉर्म्युला यूज करू शकतो. तर आपण उदाहरण बघूया, पहिल्या पाच म्हणजे या ठिकाणी काय बोलले, पाच नैसर्गिक संख्यांची बेरीज, म्हणजे तुमच्या यनची संख्या किती आहे ती पाच आहे, क्लिअरली मेन्शन झालं. मग पाच गुणिले पुढची संख्या किती घेऊ, पाच गुणिले सहा भागिले दोन, अर्धे केले. बघा मी काय बोललो, एक समसंख्या असते, अर्धे करा. हे शॉर्टकट्स आहेत, म्हणजे आपण जेव्हा गणिती क्रियामध्ये हे वापरायला सुरू करतो ना, पाढे पण पाठ होतात. जेव्हा भागाकारात दोन असताना वरच्या एका संख्येचे अर्धे करायचे, भागाकारात दोन असली म्हणजे समसंख्येचे अर्धे करायचे, बरोबर. तर या ठिकाणी किती आलेलं आहे, पाच गुणिले तीन म्हणजेच किती झाले, पंधरा. म्हणजेच पाच पहिल्या पाच नैसर्गिक संख्या जर तुम्ही घेतलात तर त्यांची बेरीज किती येणार आहे, पंधरा आहे. पुढचं उदाहरण काय आहे, पहिल्या पंधरा नैसर्गिक संख्यांची बेरीज. मग पंधरा म्हणल्यामुळे यांची व्हॅल्यू तुम्हाला भेटली, प्रश्नातच भेटली. मग लिहितोय काय, पंधरा गुणिले सोळा आणि भागिले दोन. आता या ठिकाणी सोळा ही समसंख्या आहे, दोन भागाकारात म्हणजे याचे अर्धे करायचे, सरळ आठ आले. मग पंधरा आठी, थोड्या वेळापूर्वीच आपण बघितलं होतं, पंधरा गुणिले आठ किती येतं, पंधरा आठी एकशे वीस. तर विद्यार्थी मित्रांनो पूर्ण प्रश्न एकदम व्यवस्थितपणे बघा आणि हे प्रश्न असं नाही की ह्याच टाईपचे प्रश्न येतात, वेगवेगळे प्रकार मी कव्हर करतोय आणि सगळा कोर्स एकदम ए टू झेड होणार आहे. ॲडव्हान्स पण येतील, ॲडव्हान्स प्रश्न पण येतील. आता सध्या बेसिक स्टार्टअप म्हणजे बेसिकच असतो आणि बेसिक आलं नाही तर आपण काहीच करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. तर आता बघा पुढचं उदाहरण काय दिलंय, वीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. मग वीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी करतो आपण, एन म्हणजेच वीस, मग त्यालाच आपण फॉर्म्युला स्वरूपामध्ये लिहिलं तर काय येणार, वीस गुणिले एकवीस भागिले दोन. आता भाग जर द्यायचा असेल तर या ठिकाणी या ठिकाणी काय घेतोय आपण, भाग दिला दहा, किती आलं दहा गुणिले एकवीस. आता काही जण हा गुणाकार पण बाजूला मांडून करतात मित्रांनो, मी बघितले माझ्या काही विद्यार्थ्यांना. तर ज्यावेळेस शून्यांकी संख्या येते, म्हणजे शून्यांकी संख्या म्हणजे या ठिकाणी तुम्हाला शेवटी शून्य असणाऱ्या संख्या असतील, तर त्यावेळेस काय करायचं, सगळ्यात पहिलं आहे जेवढे शून्य असतात तेवढे शून्य काढून बाजूला ठेवायचे आणि जे उरलेली संख्या असते त्याच्याने गुणाकार करून टाकायचा या संख्येला. म्हणजेच एक गुणिले एक, एक, एक गुणिले दोन, दोन, हे झालं गुणाकार. हे लक्षात ठेवा. सपोज उदाहरणामध्ये आपण हे प्रकार बघूया, म्हणजे ह्या एकवीसला आपल्याला आता गुणाकार करायचा आहे वीसने, तर मी पहिले बोललो जे शून्य जेवढे असतील तेवढे शून्य आपल्याला ठेवून टाकायचे. समजा इथे दोनशे असले असते तर दोनशेचे दोन शून्य ठेवून टाकले असते आणि उरलेल्या या संख्येने या संख्येला गुणाकार केला असता, म्हणजे बे एक बे आणि बे दोन्ही चार, म्हणजेच फोर टू झिरो झिरो हे उत्तर आलं असतं आपलं. म्हणजे शून्यांकी संख्या असेल तरी गुणाकार सोप्या पद्धतीने होतो, विनाकारण उभा गुणाकार मांडत बसू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, दुसरा प्रश्न तुमच्यासाठी हा दुसरा प्रश्न आहे. पहिल्या तीस नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, हे पण तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आणि व्हिडिओ शेवटी मी सर्व प्रोसेस सांगणार आहे, ती प्रोसेस पाहिल्याशिवाय कोणी व्हिडिओ सोडून जाऊ नका. तर टाईप नंबर तीन काय आहे, तर पर्यंतच्या किंवा दरम्यानच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज. हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कारण की यामध्ये जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के विद्यार्थी चुकतात, कारण की ते प्रश्न नीट वाचत नाहीत. बघा, बोललं जातं परीक्षा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न जर नीट वाचला, ज्याला प्रश्न समजला तो स्पर्धा परीक्षा क्रॅक करू शकतो. तर या ठिकाणी काय दिलेले आहेत, दोन शब्द दिलेले आहेत, पर्याय पर्यंत आणि दरम्यान, बरोबर. मग पर्यंत आणि दरम्यान काय असतं, तर पहिले बघूया आपण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. बघा, जर मी तुम्हाला बोललो तीन पासून सहा पर्यंत, बरोबर आहे, म्हणजे तीन पासून सहा पर्यंत म्हणजे तुम्हाला एक मर्यादा ठरवून दिलेली आहे. पहिले इथून तर इथपर्यंतच आपल्याला काय करायची, बेरीज करायची, बाकीच्या संख्येची आपला संबंध नाही. मग जे तुम्हाला मर्यादा दिली त्या मर्यादामधली ही पहिली संख्या झाली आणि त्याच मर्यादामधली ही तुमची शेवटची संख्या झाली. मग ज्यावेळेस असं पर्यंत किंवा दरम्यानच्या संख्या येतात त्यावेळेस आपला तो फॉर्म्युला यूज होणार नाही. करू शकतो पण कसे, पहिले काय करावं लागेल, एक ते सहा पर्यंतची बेरीज करावं लागेल, त्यामधून हे सुरुवातीचे दोन वजा करून टाकायला लागेल, मग उरलेली बेरीज येईल, म्हणजे डबल डबल कुठं नाही. त्यासाठी तुम्ही एक लक्षात ठेवायचं आहे, पर्यंत आणि किंवा दरम्यानच्या संख्या आल्या तर त्या कोणत्याही संख्या असू द्या, तो तुम्हाला फॉर्म्युला काय वापरायचा आहे, पहिली संख्या प्लस शेवटची संख्या भागिले दोन आणि गुणिले या ठिकाणी लिहितोय मी एकूण संख्या, एकूण संख्या. आता बघा, हे व्यवस्थित लक्षात ठेवा, फॉर्म्युला नोट करून ठेवा, पुढच्या स्लाइडमध्ये तुम्हाला दिसणार नाही फॉर्म्युला पाठ असल्यामुळे काही गरज नाही. जेव्हा तुमचे सराव होतील ना तीन चार प्रश्नांचे, तर हे फॉर्म्युलेची गरज पडत नाही. मग आता पहिली संख्या कोणती, आता जर आपण जर घेतला ह्या प्रश्न तर याच्यामधली पहिली संख्या आपली तीन असणार आहे आणि शेवटची संख्या किती असणार आहे, सहा असणार आहे. तर आता मग हे प्रश्न आपण सोडून पण बघूया. तीन अधिक सहा भागिले दोन गुणिले या ठिकाणी जे आपण एकूण संख्या घेतोय हे एकूण संख्या बघा मोजा आता, एक दोन तीन चार डायरेक्टली लिहू शकतो, बरोबर ना.
परंतु जर संख्यांचा टप्पा मोठा आला किंवा पुढच्या मोठ्या संख्या आल्या तर त्यावेळेस कन्फ्युजन न व्हावं म्हणून आपल्याला काय करायचं आहे, एक रफ वर्क करायचं आहे. इथे जे लिहिलेल्या संख्या असतात ना तर त्यांची वजाबाकी करायची आहे. म्हणजेच काय, सहा वजा तीन आले किती, तीन. त्यामध्ये एक संख्या आपल्याला काय करायची, ॲड करायची आहे. नेहमी लक्षात ठेवा, ह्याला I am P करून देतोय मी, प्रत्येक इम्पॉर्टंट भाग मी तुम्हाला राऊंड अप करून देत आहे, ते लक्षात ठेवायचे, महत्त्वाचे भाग असतात ते. मग एक ॲड केलं म्हणजेच किती झाले, चार. मग आपले बघा एकूण संख्या चार भेटल्या. म्हणजे काय, ह्या वजाबाकीमध्ये आपण काय करतोय, सहा मधून तीन काढतोय, म्हणजे ही संख्या आपण घाळ करतोय ना, म्हणजे आपल्या संख्या मालिकेमधली एक संख्या आपली घाळ होते, म्हणून हे आपल्याला काय करावं लागतं, एक मिळवावं लागतं. कळालं? तर आता बघा या दोघांची बेरीज किती, नऊ भागिले दोन गुणिले चार. आता इथे एक परत एकदा बेसिक सांगतोय थोडासा. आता बघा काही जण काही जण मी सगळे म्हणत नाही कारण की मी पाहिलंय, बरोबर. तर बे एक बे, बे त्रिक सहा झालं. अरे मित्रांनो, ज्या वेळेस मध्ये बेरीज किंवा वजाबाकी असते तर आपण त्या संख्यांना भाग देऊ शकत नाही, आधी आपल्याला ती बेरीज सोडवावी लागते. म्हणजे ज्यावेळेस तीन अधिक सहा भागिले दोन आहे तर हे भागाकार करणं चुकीचं आहे, आपल्याला काय करावं लागेल, पहिले त्यांची बेरीज. म्हणून मी काय केलं, तीन अधिक सहा म्हणजे किती, नऊ, भागाकारात किती घेतले मी, दोन, बरोबर. आता भाग देतोय, बे एक बे, बे दोन्ही चार. आता नऊ गुणिले दोन म्हणजेच अठरा. जर तुम्ही तीन पासून सहा पर्यंत या नैसर्गिक संख्यांची जर बेरीज केला तर तुमचं उत्तर किती येणार आहे, अठरा. तर आता यांचे काही उदाहरणं बघूया. आता या ठिकाणी पहिलं उदाहरण आपल्याला आलेलं आहे, अकरा ते वीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची काय करायची आपल्याला बेरीज करायची. मग अकरा ते वीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज करण्यासाठी पहिली संख्या अकरा प्लस शेवटची संख्या वीस आणि भागिले या ठिकाणी दोन. आता एकूण संख्या काढण्यासाठी मी तुम्हाला सांगितले इथे जे लिहिलेल्या आहेत आपल्या, आपण जे लिहिलेत त्यांची वजाबाकी वीस वजा, हे पुढे पण कामाला येणार आहे तुम्हाला समसंख्या आणि विषम संख्यांमध्ये, हे लक्षात ठेवा. वीस मधून अकरा गेले, आता काय सांगताय सर तुम्ही, दहा संख्या असतात डायरेक्टली लिहून टाका. अरे बाळा, जर मोठा टप्पा आला तरच बोलत होतो मी, बरोबर. तर मग काय लिहिणार आपण, वीस मधून जर अकरा गेले या ठिकाणी येतं नऊ, आणि तुम्हाला सांगितलंय या प्रकारामध्ये एक आपल्याला ऍड करायला विसरायचं नाही. मग झाले किती, दहा आले. मग आता बघा हे भाग देऊ शकत नाही, मध्ये बेरीज आहे, परत एकदा सांगून देतोय. मग दोघांची बेरीज किती येते तर एकतीस बेरीज येते आणि भागिले दोन गुणिले या ठिकाणी किती घेतोय, दहा. आता दहाला भाग दिला आपण, बे एक बे, बे पंचे दहा. आता पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, म्हणजेच अकरा ते वीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती आहे, एकशे पंचावन्न. पुढचा प्रश्न आहे पाच ते एकोणीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. मग पाच ते एकोणीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती लिहिणार, पहिली संख्या प्लस एकोणीस भागिले दोन गुणिले, आता परत रफवर एकोणीस वजा पाच भागिले म्हणजे किती येतात या ठिकाणी, एकोणीस वजा जर पाच केलं तर आपल्याला येतं चौदा, अधिक एक करायला विसरायचं नाही, लक्षात ठेवा.
मग झाले किती पंधरा. दोघांची जर बेरीज केली, आता एकोणीस आणि पाच ची बेरीज केली तर बेरीज किती येणार आहे आपल्याला चोवीस. चोवीस भागिले दोन गुणिले पंधरा. या ठिकाणी चोवीसला भाग जाऊ शकतो, बे एक बे, बे दोन्ही चार, बारा आले. बारा गुणिले जर पंधरा केलं तर उत्तर येणार आहे. आता ज्या पाडे येत असतील तर लय सोपं आहे, उभा मांडणी करायची गरज नाही. कोणत्या पण एका अंकाने आपल्याला या दुसऱ्या दोन्ही अंकांना गुणाकार करायचा आहे. ते कसा किती बघा, पहिले इकडून गुणाकार करायचा असतो, शेवटचा पहिला गुणाकार. बारा पंचे साठचे शून्य, हात झाले सहा, परत बारा एक बारा, बारा आणि वरचे सहा म्हणजेच अठरा आले, तर याचं उत्तर येतं एकशे ऐंशी. म्हणजे पाच पासून जर एकोणीस पर्यंतची जर नैसर्गिक संख्यांची सगळी बेरीज केली तर उत्तर येणार आहे एकशे ऐंशी. तर बघा पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, जिथे मी तुम्हाला बोललो होतो की या प्रश्नामध्ये ऐंशी टक्के विद्यार्थी चुकण्याची शक्यता असते. मी बोलत नाही सगळेच्या सगळेच, ज्यांना प्रश्न समजतात ते नाही चुकत. प्रश्न समजून घ्या, पोपटपंची बनू नका. बघा या ठिकाणी तुम्हाला शब्द दिलाय दरम्यान, बरोबर आहे. थोडं जर मागे तुम्ही जाऊन बघितला तर या ठिकाणी शब्द होता पर्यंत, बरोबर ना. मग पाच ते एकोणीस पर्यंत, मग आता या ठिकाणी काय दिले दरम्यान. मग या दोन शब्दाला पहिले समजून घ्या, म्हणजे गणित पूर्ण वेगळा आहे, वाटायला दिसायला सेम दिसतं पण उत्तर वेगळे येणार आहेत. त्याचं कारण असं, तर बघा जर मी संख्या लिहिली एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, पहिल्यांदा प्रकारामध्ये आपण उदाहरण घेतानाच बघितलं होतं तीन ते सहा पर्यंत बोललो होतो. तीन ते सहा मध्ये आपण काय केलं, तीनला पण समावेश केला, सहाला पण, म्हणजे या सगळ्या संख्येची बेरीज केली. पण आता त्यांनी काय सांगितलंय, तीन ते सहाच्या दरम्यान म्हणजे त्याच्यामध्ये जेवढे आहेत त्यांच्याचीच बेरीज करायची आहे, सगळ्यांची बेरीज करायची नाही. मग आज कन्सेप्ट आपल्याला इथं समजून घ्यायचा आहे. बघा एक दोन तीन चार हे पाच सहा सात, बरोबर, डॉट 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 असेच किती जातात, सोळा सतरा अठरा एकोणीस वीस असंच जाणार ना. मग आपल्याला सांगितलंय एकोणीस आणि इथे पाच, पाच ते एकोणीसच्या दरम्यान म्हणजेच आपण यांच्या मधल्या संख्या घेणार आहोत. म्हणजे आपली पहिली संख्या काय असणार आहे सहा आणि शेवटची संख्या काय असणार आहे ती अठरा. भागाकारात किती घेणार मी दोन गुणिले. आता एकूण संख्या काढताना आपली तीच प्रोसेस घ्यायची आहे. बघा एकूण संख्या काढताना पण मी सांगितले की इथले अंक वापरा, इथले अंक वापरू नका, चुका होऊ शकतात, कारण की प्रश्नामध्ये आपण कधी कधी वेगळे अंक वापरतो गणितानुसार. म्हणून तर बोललो की शब्दातले गणितातले शब्द बदलले की गणित बदलतात, म्हणून गणित शब्द पकडायला शिका, म्हणजे प्रश्नच पकडायला शिका कसा आहे. मग अठरा ते अठरा मधून सहा गेले, उरले किती या ठिकाणी बारा, बरोबर. अधिक एक करायला विसरायचं नाही, म्हणजे उत्तर किती आलं तेरा, सॉरी तेरा. आता या ठिकाणी पहिले काय करायची बेरीज, काटछाट करायची नाही, म्हणजे भाग द्यायचा नाही. म्हणजे बेरीज किती येणार आहे यांची, जर बेरीज केला तर तुम्ही चोवीस भागाकारात किती दोन गुणिले तेरा, या ठिकाणी जर भाग दिला तर किती आलेला उत्तर बारा, बारा गुणिले तेरा.
बारी तेरी एकशे छप्पन ज्याला पाडेपाठ आहे तो करू शकतो, नसेल तर बारा त्रिक छत्तीसचे सहा, हातचाले तीन, परत बारा एक बारा आणि वरचे तीन म्हणजेच पंधरा, एकशे छप्पन. बघा मित्रांनो, मागच्या प्रश्नामध्ये उत्तर तेच प्रश्न होता, पर पर्याय शब्द असल्यामुळे उत्तर एकशे ऐंशी आलं. या ठिकाणी प्रश्न आला तो त्याचं उत्तर किती आलेलं आहे? एकशे छप्पन. म्हणजे पाच ते एकोणीसच्या दरम्यान जर नैसर्गिक संख्यांची बेरीज केली तर ती बेरीज किती येणार आहे? एकशे छप्पन. तर मित्रांनो, हा प्रश्न तुमचा शेवटचा तिसरा प्रश्न आहे तुमच्यासाठी. तर एक पंधरा ते एकेचाळीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. धन्यवाद. आज आपण नैसर्गिक संख्यांचे परिचय बघितला आणि स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या प्रकारे स्पर्धा प्रश्न विचारले जातात ते सर्व प्रश्न आपण बघितले. पुढील भागाची तयारीमध्ये राहा. पुढील भाग समसंख्या आणि विषम संख्यांच्या प्रकारावर येईल. आणि अजून आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.